नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सूट कमिशन दलाली या प्रकरणावरील एकदम जबरदस्त असे प्रश्न असे प्रश्न जे तुम्हाला मागच्या वर्षी म्हणजेच पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आले, या प्रकरणावरील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला मुंबई शहर दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि प्रश्न अतिशय सोपी आहे. <clears throat> बघा काय म्हणणं आहे की आकाशला एक शर्टवर वीस टक्के सूट मिळाल्यानंतर त्याला तो शर्ट आठशे रुपयात पडतो, तर शर्टची मूळ किंमत किती? बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. आकाश नावाचा एक मुलगा आहे, तो आकाश नावाचा मुलगा वीस टक्के सूट मिळाल्यावर, ठीक आहे, वीस टक्के सूट मिळाल्यावर त्याला तो शर्ट पडतो आठशे रुपयाला. ठीक आहे, तुला त्या शर्टची मूळ किंमत म्हणजे एम आर पी काढायची आहे. मूळ किंमत म्हणजे शर्टची एम आर पी किती, मॅक्झिमल रिटेल प्राइस किती, मूळ किंमत किती, ते तुला काढायचं आहे. म्हणजे मूळ किमतीवर वीस टक्के सूट मिळाली, मूळ किमतीवर वीस टक्के सूट मिळाल्यावर तो शर्ट त्या व्यक्तीला म्हणजे आकाश नावाच्या मुलाला आठशे रुपयात पडतो. तर याची तुला मूळ किंमत काढायची आहे. मग बघ, अतिशय सोपा प्रश्न आहे, व्यवस्थित लक्ष दे. काय म्हटलं रे मित्रा, वीस टक्के. आता अशा प्रकारच्या प्रश्नाला तुला अतिशय शॉर्ट मेथडने, अतिशय कमी वेळात, वेळ न घालवता आणि अतिशय सोप्या पद्धतीने तुला या प्रश्नाला सॉल्व्ह करायचं आहे. नीट समजून घे. सूट किती दिली आहे? वीस टक्के सूट दिली आहे, म्हणजे हे वीस टक्के आपल्या काही कामाचे नाही. मग शंभरामधून वीस टक्के निघून गेले, राहिले किती? ऐंशी टक्के. बघ व्यवस्थित लक्षात दे, अतिशय शॉर्ट पद्धत मी तुला सांगणार आहोत. वीस टक्के सूट दिली आहे, वीस टक्के सूट म्हणजेच वीस टक्के निघून गेले, राहिले किती? शंभरातून ऐंशी टक्के राहिले. मग हे राहिलेलीच किंमत म्हणजे किती? आठशे रुपये.
येत आहे का लक्षात? बघ काय म्हटलं आहे की वीस टक्के सूट आहे. वीस टक्के सूट आहे म्हणजे वीस निघून गेले, शंभर टक्क्यापैकी वीस निघून गेले, राहिले किती? ऐंशी टक्के. आणि ऐंशी टक्के म्हणजेच काय? ही विक्री किंमत. आता याला सॉल्व कसं करायचं बघ, हे आठशे जसंच्या तसे लिहिले. ठीक आहे. आता ऐंशी टक्के म्हणजे काय रे मित्रा? ऐंशी टक्के जर काढले आपण तर ऐंशी ला आपण ऐंशी भागिले शंभर लिहितो. हेच ऐंशी भागिले शंभर तुला बरोबरच्या या साईडनं आणल्यास शंभर भागिले ऐंशी लिहावं लागतील. येत्या लक्षात? हा आठ या आठ सोबत कॅन्सल, हा शून्य यासोबत कॅन्सल. आता राहिले किती? दहा. राहिले किती? हे दहा. आणि दहावर एक आणि दोन शून्य परत लावून दे, म्हणजेच एक हजार. ठीक आहे. इथे किती राहिले? आठ गेला म्हणजे राहिला किती? एक. शंभर गुणिले दहा म्हणजे किती? हजार. म्हणजेच त्या शर्टची मूळ किंमत आहे हजार रुपये. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघ आता याच प्रकारच्या प्रश्नाला तुला सॉल्व करायचं आहे विदिन ए फाईव्ह सेकंड. तर कसा सॉल्व करशील बघ. किती दिली आहे तुला सूट? सूट दिली आहे वीस टक्के. वीस टक्के सूट दिली आहे म्हणजे वीस सोडून द्यायचे, राहिले किती? ऐंशी टक्के. ऐंशी टक्के म्हणजे ऐंशी भागिले शंभर. ठीक आहे. आणि ऐंशी टक्के म्हणजेच किती? शर्टची खरेदी किंमत. मग बरोबर हे आठशे गुणिले ऐंशी भागिले शंभर, इकडे लिहिल्यास शंभर भागिले ऐंशी. ठीक आहे. ऐंशी ऐंशी कॅन्सल, शंभरवर एक शून्य म्हणजे हजार रुपयाचा तो शर्टची मूळ किंमत राहील. पर्याय क्रमांक दुसरा. अशा प्रकारचा हा होता मित्रा अत्यंत सोपा प्रश्न, जो प्रश्न तुला मुंबई शहर दोन हजार चोवीस मुंबई शहर पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आणि मित्रा हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघ, मुंबई कारागृह पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा आपला आहे प्रश्न क्रमांक दुसरा. आणि यामध्ये तुला विचारला आहे की सहा हजार छापील किंमत असलेल्या मोबाईलवर ग्राहकाला रुपये पाच हजार एकशे पन्नास किमतीला मिळाला तर सूट किती? बघ आता ही सूट तुला शेकड्यामध्ये नाही, ही सूट तुला रुपयामध्ये विचारली आहे. म्हणून सरळ सरळ छापील किंमत किती रे मित्रा? सहा हजार रुपये. त्या छापील किमतीवर म्हणजे सहा हजार किमतीची छापील किंमत असलेला मोबाईल ग्राहकाला किती रुपयाला मिळाला? पाच हजार एकशे पन्नास रुपयाला मिळाला.
ठीक आहे, म्हणजेच किती रुपये सूट मिळाली, म्हणजे फक्त या दोघांची वजाबाकी करायची आहे. शून्य, दहातून पाच गेले पाच राहिले, इथं राहिले नऊ, नवातून एक गेला आठ राहिला आणि इथं राहिले पाचातून पाच गेले शून्य राहिले, म्हणजेच आठशे पन्नास रुपयाची सूट मिळाली. सूट किती मिळाली मित्रा? आठशे पन्नास रुपयाची सूट मिळाली, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुला फक्त सूट किती रुपयामध्ये मिळाली हे काढायचं होतं, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक पहिला येत आहे आठशे पन्नास रुपये. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा मुंबई कारागृह पोलीस दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला. बघ प्रश्न काय आहे, एका व्यापाराने पाचशे वीसच्या किमतीवर पंधरा टक्के सूट दिल्यास ती वस्तू किती रुपये किमतीला पडेल? बघ अतिशय सोपा प्रश्न आहे. आता काय म्हटलं आहे, पंधरा टक्के सूट. मी आधीच्याच एक्झाम्पल मध्ये सांगितल्याप्रमाणे पंधरा टक्के सूट, पंधरा टक्के सूट म्हणजेच काय, शंभर मधून पंधरा निघून गेले म्हणजेच पंच्याऐंशी टक्के. आणि पंच्याऐंशी टक्के म्हणजेच काय रे मित्रा, पंच्याऐंशी भागिले शंभर, म्हणजेच पंधरा टक्के सूट किती रुपयावर मिळाली, पाचशे वीस रुपयावर मिळाली. येत आहे का लक्षात? बघ पाचशे वीस रुपयावर पंधरा टक्के सूट, पंधरा टक्के सूट म्हणजे पंच्याऐंशी टक्के आणि पंच्याऐंशी टक्के म्हणजे पंच्याऐंशी भागिले शंभर. आता याला सॉल्व कर, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, पंच्याऐंशी गुणिले बावन्न कर, पंच्याऐंशी गुणिले बावन्न केल्यास पाच दोन्ही दहाशे शून्य आठ चला एक, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा, शून्य घेतला, पाचा पाचा पंचवीसशे पाच हातचे दोन, आठा पंचेचाळीस आणि दोन बेचाळीस, यांची कर बेरीज शून्य, सात आणि पाच बाराशे दोन, हात चालला एक, चार आणि चार, म्हणजे इथे मित्रा चार चार दोन शून्य भागिले दहा. परत हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, म्हणजेच चारशे बेचाळीस रुपये. तुला काय विचारलं आहे की किती रुपये किती रुपयाला पडेल, म्हणजेच पाचशे वीस रुपयाची वस्तूवर पंधरा टक्के सूट दिली म्हणजेच ती वस्तू किती रुपयाला मिळेल, चारशे बेचाळीस रुपयाला पडेल, म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुला मुंबई कारागृह पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुला काय म्हटलं आहे की पंधरा टक्के सूट आहे, पंधरा टक्के सूट म्हणजेच पंच्याऐंशी टक्के घे, पंच्याऐंशी टक्के म्हणजेच काय, पंच्याऐंशी भागिले शंभर लिही, आणि ते पंच्याऐंशी टक्के कोणावर मिळत आहे, पाचशे वीस रुपयावर मिळत आहे. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल कर, या दोघांची कर गुणाकार म्हणजे चार हजार चारशे वीस येते, भागिले हे दहा आले, परत शून्य शून्य कॅन्सल कर, चारशे बेचाळीस रुपये. ही झाली त्या वस्तूची किंमत, म्हणजेच पंधरा टक्के सूट मिळाल्यावर ती वस्तूची किंमत राहील चारशे बेचाळीस रुपये, पर्याय क्रमांक चौथा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघ, प्रश्न चौथा. आता हा प्रश्न मुंबई कारागृह पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. बघ काय म्हणणं आहे, राधाने तीन हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचे फुलं विकली. कितीला विकली? तीन हजार सहाशे पन्नास रुपयाची फुले विकली, तर तिला शेकडा पंधरा प्रमाणे शेकडा पंधरा प्रमाणे किती कमिशन मिळेल? ठीक आहे, तीन हजार सहाशे पन्नास वर पंधरा टक्के कमिशन. ठीक आहे, आणि पंधरा टक्के कमिशन म्हणजे पंधरा भागिले शंभर, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा. ठीक आहे, आता तीनशे पासष्ट गुणिले पंधरा करा, म्हणजे पंधरा पाची पंच्याहत्तरशी पाच, हातचे सात, पंधरा सख नव्वद, नव्वद आणि सात सत्त्याण्णवशी सात, हातचे आले नऊ, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि नऊ चोपन्न, म्हणजेच किती येत आहे मित्र हे पाच हजार चारशे पंच्याहत्तर भागिले किती आहे दहा आहे. आणि दहा असल्यामुळे एक शून्य असल्यामुळे एक अंकानंतर पॉइंट दे, म्हणजेच चार पाच चार सात पॉइंट पाच किंवा येथे शून्य लिहिला तरी चालेल, पाचशे सत्तेचाळीस पॉइंट पन्नास म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. ठीक आहे, म्हणजेच तीन हजार सहाशे पन्नास किमतीचे विकली फुलं कोणे? राधाने. तीन हजार सहाशे पन्नास रुपयाला विकली फुलं आणि त्या तीन हजार सहाशे पन्नास वर तिला पंधरा टक्के कमिशन मिळत आहे. मग तीन हजार सहाशे पन्नास वर, वर म्हटल्यानंतर गुणाकार लिहायचं, तीन हजार सहाशे पन्नास वर पंधरा टक्के कमिशन आणि पंधरा टक्के म्हणजेच तुला माहित आहे पंधरा भागिले शंभर. आपण या दोघांचा केला गुणाकार, भागेला केला दहा, म्हणजेच पाच हजार चारशे पंच्याहत्तर भागिले दहा किती येतात पाचशे सत्तेचाळीस पॉईंट पाच, पर्याय क्रमांक पहिला. हा होता मित्र आपला प्रश्न क्रमांक चौथा. अतिशय सोपा असा प्रश्न होता, नक्कीच तुला हा प्रश्न कळलेला असेल. तर चला बघूया आपण नंतरचा प्रश्न. प्रश्न पाचवा बघ. हा प्रश्न तुला मुंबई कारागृह पोलीस दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. राजेशने एक दलालामार्फत जुनी कार खरेदी केली. राजेश नावाचा व्यक्ती आहे, त्यांना दलालामार्फत, एजंट मार्फत एक जुनी कार खरेदी केली. कारची किंमत रुपये बत्तीस चारशे ठरली. कारची किंमत बत्तीस हजार चारशे रुपये ठरली. ठीक आहे, आता बत्तीस हजार चारशे वर ठरल्यानंतर दलाली तीन पॉईंट पाच टक्के याप्रमाणे दिली, म्हणजेच तीन हजार दोनशे सॉरी बत्तीस हजार चारशे वर किती दिली दलाली? तीन पॉईंट पाच टक्के दलाली दिली. तर राजेशने ती दलाली किती दिली असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आता बघ, तीन पॉईंट पाच टक्के, तीन पॉईंट पाच टक्के म्हणजेच तर तीन पॉईंट टक्के जर हे काढ काढतो म्हटलं तर टक्केचं जर सिम्बॉल काढतो म्हटलं तर आपण तीन पॉईंट पाच भागिले शंभर लिहावं लागेल आणि परत हा पॉईंट काढतो म्हटलं तर हा पॉईंट जर काढला तर तुला अजून एक शून्य द्यावं लागेल, म्हणजेच बत्तीस हजार चारशे गुणेला तीन पॉईंट पाच टक्के म्हणजेच पस्तीस भागिले एक हजार. कसं काय बघ, टक्के म्हणजेच खाली दोन शून्य आणि पॉईंट काढतो म्हटलं म्हणजे खाली एक परत शून्य द्यावं लागेल. मग हे दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल झाले, तीन हजार सॉरी आता तीनशे चोवीस गुणिला पस्तीस कर, तीनशे चोवीस गुणिले पस्तीस केल्यास पस्तीस चोक एकशे चाळीस, एकशे चाळीसशे शून्य हातचे आले चौदा, पस्तीस दोन्ही सत्तर, सत्तर आणि चौदा म्हणजे चौऱ्याऐंशी चार हातचे आले आठ, पस्तीस त्रिक एकशे पाच आणि एकशे पाच प्लस आठ म्हणजेच किती होतात एकशे तेरा, म्हणजेच किती येत आहे मित्रा, इथे येत आहे अकरा चौतीस शून्य आणि हा भागिले दहा जसाचा तसा, म्हणजे हा शून्याच्या सोबत कॅन्सल, अकरा चौतीस. ठीक आहे, आणि अकरा चौतीस एक हजार एकशे चौतीस म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. म्हणजेच राजेशने बत्तीस हजार चारशे रुपयाला जर कार खरेदी केली आणि तीन पॉईंट पाच टक्के जर त्याला दलाली द्यावे लागत असतील म्हणजेच एकंदरीत त्याला एक हजार एकशे चौतीस रुपये दलालाला द्यावे लागतील. तर अशा प्रकारे हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न सहावा बघा. आता हा प्रश्न मुंबई चालक शहर मुंबई शहर चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. एक दुकानदाराने तीनशे वीस रुपये छापील किमतीच्या पुस्तकावर पस्तीस रुपये सूट दिली. आता अतिशय सोपा प्रश्न, काय म्हटलं आहे की तीनशे वीस रुपयाचं एक पुस्तक, त्यावर दुकानदाराने पस्तीस रुपये सूट दिली, म्हणजेच दोनशे पंच्याऐंशी रुपयाला ते पुस्तक पडेल आणि दोनशे पंच्याऐंशी म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न तुला मुंबई चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक सहावा.
प्रश्न सातवा बघा, मुंबई चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सायकलची किंमत पंचवीसशे रुपये आहे, दोन हजार पाचशे रुपये आहे. सायकलची किंमत आहे दोन हजार पाचशे रुपये. दुकानदाराने शेकडा त्यावर पाच टक्के सूट देतो. आता पाच टक्के सूट दिली म्हणजेच पाच टक्के सोडून द्यायचे. शंभरातून पाच टक्के गेले, राहिले किती? पंच्याण्णव टक्के. आणि पंच्याण्णव टक्के म्हणजेच काय? पंच्याण्णव भागिले शंभर लिहायचं आहे. हे दोन शून्य याच्यासोबत कॅन्सल कर. मग बघ पंचवीस पाच एकशे पंचवीसशे पाच हातचे आले बारा, पंचवीस नऊ, दोनशे पंचवीस आणि दोनशे पंचवीस प्लस बारा म्हणजे किती होतात? दोनशे सदतीस होतात. दोनशे सदतीस म्हणजे सायकलची सूट दिल्यानंतर पाच टक्के सूट दिल्यानंतर सायकलची किंमत राहील दोन हजार तीनशे पंच्याहत्तर आणि दोन हजार तीनशे पंच्याहत्तर म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुला मुंबई चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक सातवा. प्रश्न आठवा, मुंबई शहर दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला, तीन हजार वर बावीसच्या दराने किती कमिशन होईल? ठीक आहे, तीन हजारावर तीन हजारावर बावीस टक्के कमिशन, बावीस टक्के म्हणजे बावीस भागिले शंभर. ठीक आहे, दोन शून्य यासोबत कॅन्सल, बावीस त्रिक सहासष्ट आणि सहासष्ट वर एक शून्य राहिला आहे म्हणजे सहाशे साठ रुपये. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न. अशा प्रकारचा प्रश्न तुला मुंबई चालक दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सूट कमिशन दलाली या प्रकरणावरील पोलीस भरतीमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेले जे काही अंकगणिताचे सूट कमिशन दलाली या प्रकरणावरील महत्त्वाचे उदाहरणे जे मागच्या वर्षी तुला विचारण्यात आलेले आहे, अशा प्रश्नाचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितला आहे. तुला जर हा व्हिडिओ लाईक आवडला असेल तर याला लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब करायला विसरू नको. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.